नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, जसं आपण फोर व्हीलर रोडला चालवतो त्यावेळेस काय असतं, घेर असतात गाडीला, चार घेर असतात आणि पाचवा पण रिव्हर्स असतो. हे घेर कशासाठी दिले? वेगवेगळी ताकद आहे आणि वेगवेगळ्या वेळी आपल्याला हे वापरावे लागतात, त्याच्यामुळे आपला प्रवास सुखी आणि चांगला होतो. तसंच मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये सुद्धा तसंच आहे. वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात, त्यासाठी वेगवेगळी तयारी करावी लागते. जसं चाइल्ड एज्युकेशन, चाइल्ड मॅरेज, घर जागा घेणे, आपल्याला पेन्शन आणि संपत्ती आपण घेतली त्याची ई एम आय भरणे, असं ह्याच्यासाठी आपण प्रोव्हिजन केलं पाहिजे. जसं पेन्शन, एज्युकेशन आणि <clears throat> संपत्ती घेणे, घर जागा घेणे आणि आपत्ती निर्माण होते कधीतरी आपल्याला. आपल्याला नोकरी व्यवसाय चांगला असेल तर सुद्धा कधीकधी व्यवसायात मंदी येते किंवा डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे माणसाच्या जीवनात कधी संकट येतील सांगता येत नाही आणि पैसे कमवायचा पिरियड हा मर्यादित आहे आणि गरजा अमर्यादित आहेत मित्रांनो. ह्यासाठी आपण जर प्लॅनिंग नाही केलं, जसं आपण फोर व्हीलरमध्ये चार घेर आहेत, पाचवा रिव्हर्स आहे, ब्रेक आहे, दोन दोन ब्रेक आहेत आणि एवढं सगळं असून गाडी व्यवस्थित चालवावं लागते, तरच प्रवास तुमचा विना अडथळा आणि विना अपघात तो व्यवस्थित होतो. तसंच आहे आपल्या जीवनामध्ये आपण पैसे कमवायला लागल्यानंतर ह्या ज्या सगळ्या गरजा आहेत, मुलांचं शिक्षण, पेन्शन, घर जागा घेणे, हॉस्पिटलायझेशन कधी होतं सांगता येत नाही आणि हे जसं डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे सगळं प्रोव्हिजन केलं तर तुमचा जीव जीवनाचा प्रवास सुखी आणि शांततामय होईल, टेन्शन राहणार नाही. मित्रांनो, आता ह्या गोष्टीकडे अजिबात लक्ष दिलं जात नाही आणि आत्ता लोकसंख्या वाढल्यामुळे पैसे कमवायची गॅरंटी नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे आणि योग्य मोबदला मिळत नाही आणि महागाई वाढत आहे आणि ह्याच्यासोबत आपलं पैसे कमवायचं वय कमी होत आहे. मित्रांनो, तुम्ही जर निष्काळजीपणा केलात कुठल्याही गोष्टीकडे तर तुम्हाला त्याची किंमत मोजावं लागेल. जसं शाळा कॉलेजमध्ये चांगलं शिक्षण नाही घेतलं तर कॉलेजला कधी कधी चांगले ॲडमिशन मिळत नाही, पैसे द्यावं लागतात, चांगली डिग्री नाही झाल्यामुळे आपल्याला चांगला जॉब मिळत नाही किंवा आपण जर हुशार नसेल तर आपल्याला बिझनेससुद्धा नीट हँडल करता येत नाही. मित्रांनो, ह्या कळत न कळत हो झालेल्या चुका आहेत आणि आपण नेहमी आपल्याला कोणीतरी चांगलं सांगणारं पाहिजे, त्याचं आपण ऐकलं पाहिजे आणि वेग योग्य वेळी आपण ते केलं पाहिजे. जसं एखाद्या रुग्णाला फार ट्रीटमेंट शेवटच्या स्टेजला किती पैसे घालून उपयोग आहे, कसली औषध देऊन उपयोग आहे का? एखाद्या विद्यार्थ्याला फार नापास झाल्यावर किंवा शिक्षणाचं वय संपल्यावर कळून उपयोग आहे का? शेतकऱ्याला पेरणी जर योग्य वेळी नाही केली तर शेवटी कळून उपयोग आहे का? धरणाची आदा दारं जर आपण पाऊस चालू असतानाच नाही अडवली तर पुन्हा काय उपयोग आहे? मित्रांनो, मी एल I C of इंडियामध्ये गेले पंचवीस वर्ष झालं काम करतो. एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आणि वेगवेगळे प्लॅन आहेत.
आपण ते घेतले पाहिजेत. जसं मी सांगितलं ना, फोर व्हीलरला चार घेर पाच घेर असतात, रिव्हर्स येत, परंतु आपल्या आयुष्यामध्ये रिव्हर्स घेर नसतो मित्रांनो. कारण काय झालं त्याचे इफेक्ट आपल्याला मोजावे लागतात. जसं चांगलं शिक्षण नाही शिकलं तर नोकरी लागत नाही आणि आयुष्यभर पुन्हा शिक्षण घेता येत नाही आणि लाईफ रिव्हर्स करता येत नाही. फोर व्हीलरला रिव्हर्स घेर असतो, बरोबर मागं घेता येते गाडी, पण आयुष्यातला माणसाच्या जीवनात रिव्हर्स घेर नाही. म्हणून काळजीपूर्वक आपला वेळ वाया वाया वापरला पाहिजे मित्रांनो. गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतोय. आता आमच्याकडे इन्कम ॲग्रीमेंट आहे. L I C of India बचत तर करतेच मित्रांनो, सुरक्षित सेविंग आहे आणि सक्तीची बचत आहे. आपण आपल्यावर सक्ती न लादल्या लादल्यामुळं किंवा आपण न इम्प्लिमेंट केल्यामुळेच आपलं वाटोळं होतं. आता माणसं तीच असतात, कुणाला महिन्याला एक लाख रुपये पगार आहे, कुणाला दहा हजाराची नोकरी मिळत नाही. म्हणजे असं का होतं? आपण थोडा अभ्यास केला पाहिजे, आपण कुठं चुकलो. संगतीनं पण माणूस बरबाद होतो. आणि कसं असतंय आयुष्यामध्ये वेळ तर सगळ्याचाच निघून चालला आहे, पण तो त्या वेळेचा योग्य वापर केला पाहिजे मित्रांनो. जवळपास आता असं घडत नाही. तुम्हाला उदाहरणं सांगतो प्रत्येक क्षेत्रातले. आता पेन्शन कुणालाच नाही, धंद्यामध्ये व्यवसायामध्ये कुठल्याही स्पर्धा आहे, पैसे मिळायची गॅरंटी नाही. आणि एवढं असून आपण आपलं प्रोव्हिजन करत नाही. वय वाढल्यावर माणसाच्या गरजाचं स्वरूप वेगवेगळं असतं मित्रांनो. जसं मी नेहमी सांगत असतो, लहान मुलाला दोन रुपयाचा बॉल दिला तर तो खुश आनंदानं उड्या मारतो, त्याला कशाची गरज नाही. आणि वयस्कर माणसाला, साठ पासष्टच्या माणसाला जर दोन रुपयाचा बॉ बॉल दिला आपण, खेळणे खेळण्याचा बॉल, तर तो आपली मजाक उडवली का म्हणेल, तो आपल्याला शिव्या देईल आणि त्याला राग येईल. कारण मी सांगतो, हे का उदाहरण सांगतोय, तुमचं वय वाढलं की तुमच्या गरजाचं स्वरूप वेगवेगळं असतं आणि त्याच्यासाठी अगोदर प्रोव्हिजन करावं लागतं. जसं शाळा कॉलेजमध्ये तुम्ही अभ्यास नाही केला तर ज्यावेळेस तुम्ही कमवायला लागलेत तर त्यावेळेस मागचं तुम्हाला आठवून किंवा त्याचा पश्चाताप होऊन उपयोग होत नाही, त्याचे इफेक्ट असतात आयुष्यभर. दुसरी स्टेज आहे, ज्या त्या स्टेजला तुम्ही सुधारण्याची गरज आहे. बऱ्याच लोक सुधारणा करत नाही. गेली पंचवीस वर्ष झालं मी काम करतोय मित्रांनो, सगळीकडे चित्र फार भयानक आहे. जसं लोकसंख्या वाढली, पूर्वी तीन तीन बायका, दोन दोन डझन मुलं होती मित्रांनो. त्यावेळेस शिक्षणाचा अभाव होता किंवा त्यावेळेस प्रॉपर्टी पण भरपूर होती. जसं आता मी नेहमी सांगत असतो, जे कमवायला लागलेत, नोकरी व्यवसाय प्रायव्हेट असो, गव्हर्नमेंट असो, काही असो, तुम्ही वीस बावीस नंतर पैसे कमवायला लागतात त्यावेळेस तुमच्याकडं तुम्ही प्लॅनिंग केलं पाहिजे. कारण त्या वयामध्ये तुमच्या जबाबदाऱ्या कमी असतात आणि ताकद चांगली असल्यामुळे, इंद्रियाची ताकद चांगली असल्यामुळे तुम्ही पैसे चांगले कमवू शकता. नोकरी व्यवसाय काही असू द्या, आणि तुम्ही बचत केली पाहिजे. तुम्ही आपण उलटं नेमकं करतो, म्हणतो हेच वय आहे मौज मजा करायचं, म्हणून आपण पैसे ठेवत नाही किंवा ठेवले तर आपण लालची पोटी, जिथे कसलीच गॅरंटी नाही, mutual fund, S I P, share market, गुंतवणूक वाईट नसते मित्रांनो, पण आपण चुकीचे पावलं उचलतो आणि त्याचे इफेक्ट आपल्यावर होतात आणि पिढ्यानपिढ्या होतात आणि हे भारतावर झालेले आहेत मित्रांनो. लोकसंख्या इतकी वाढली भयानक, दुसऱ्या साईडला प्रोव्हिजन काहीच केलं नाही. गरिबी का जन्माला येते मी सांगतो. गरिबी येण्याचं कारण एकच आहे की तुमचं उत्पन्न आणि खर्च आणि फ्युचर प्लॅनिंग ह्याचा कधीच ताळमेळ नसतो.
मला सांगा, आता बिगारी काम करणारे लोक किती अंगमेहनतीचं काम करतात. कष्टानं मोठा होत नाही मित्रांनो, कष्ट तर लागतात, त्याच्यासोबत आपल्याला प्लॅनिंग पण लागतं आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचललं पाहिजे. मला सांगा, ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावून उपयोग आहे का? कळून उपयोग आहे का? आणि कधी पण दुर्घटना घडल्यानंतर, चुकीचं काही झाल्यानंतर लोक सजेशन देणारे भरपूर असतात मित्रांनो. आम्ही तुम्हाला अगोदर देतोय. जसं रोज तुमचा वेळ संपत चालला आहे, पृथ्वीवरचं वास्तव्य कमी होत चाललेलं आहे, संकटं गडद होत चाललेले आहेत. तुम्ही रात्र वैऱ्याची समजून तुम्ही जागे जागे व्हा मित्रांनो. तुम्ही असं जर नाही केलं तर कायमचं झोपावं लागेल. मला सांगण्याचा अर्थ आहे की किती लोकं अडचणीमध्ये आहेत. दोन दोन तीन तीन लाखासाठी लोकं सुसाईड करतात, लोकं फसवाफसवी करतात बिझनेसमध्ये, मल्टी मार्केटिंग कंपन्या फसव फसवतात आणि आपण पण फसतो. त्याचं कारण आहे आपल्याला लालच आहे. जसं L I C of India ही सरकारची संस्था आहे, इथं योग्य आपल्याला बोनस मिळतो, इन्शुरन्स मिळतो आणि कायदेशीर आहे. आणि आम्ही दरवर्षी मार्चमध्ये आम्ही पेपरला ॲड देतो मित्रांनो. कित्येक लोक माझे पण क्लायंट मला सापडत नाहीत. त्याचं कारण सांगतो, कुणाचा मोबाईल नंबर चेंज झाला आहे, कुणी रेंटनं राहत होते आज तिथं राहत नाहीत, घरमालकालासुद्धा आज माहीत नाही ते कुठे गेलेत, पैसे देऊ शकत नाही. दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे असे भरलेले पैसे आहेत मित्रांनो. ही अशी प्रामाणिक संस्था आहे मित्रांनो, organisation, good organisation in India आणि वर्ल्डमध्ये म्हणायला हरकत नाही. कारण जगाच्या पाठीवर अशी संस्कृती आपल्या देशाची चांगली आहे, सगळं काही चांगलं आहे, फक्त ऑपरेट आपण न केल्यामुळे, योग्य वेळी योग्य न काम केल्यामुळेच बरबादी होते मित्रांनो. माणसाचं सुद्धा बघा ना, एखादा रुग्ण वेळेत ट्रीटमेंट घेतला तर काय होईल, कमी वेदना होतील आणि कमी पैशामध्ये तो दुरुस्त होईल. आणि उशीर केल्यानंतर कितीही पैसे द्या, वेदना होणार आणि डेथ पण होतो. तसंच आहे आपला आर्थिक डेथ होत आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून आज गेली पंच्याहत्तर वर्ष झाले मित्रांनो, परंतु आर्थिक स्वातंत्र्य कुणाला मिळालं नाही. आर्थिक अज्ञान असल्यामुळे, लिटरसी असल्यामुळे बरेच लोक प्लॅनिंग करत नाहीत, केलं तर चुकीचं करतात आणि उशिरा करतात. मित्रांनो, वेळ फार महत्त्वाची असते. जसं आपण निर्जीव वस्तूला आपण प्रोटेक्ट करतो का नाही, घराला दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो, गेट लावतो, वॉल कंपाऊंड करतो जमीनला, आणि आपल्याला इन्कमला नाही. माणूस हा नॅचरल आहे. आपण निर्जीव वस्तूची एवढी काळजी घेतो आणि नॅचरल माणसाला वाऱ्यावर सोडतो. मित्रांनो, हे कुठं तर बदललं पाहिजे, मानसिकता बदलली पाहिजे. आणि जर तुम्ही कंटिन्युटी नाही केलं, सगळं चांगलं सगळ्याला कळतं आणि पटतं, काही उपयोग होत नाही मित्रांनो. मला सांगा, कायदे असूनसुद्धा त्याचं पालन केलं जातं का? आता व्यसनं केली जातात मित्रांनो, पळवाटा काढू काढू चुकीचे ॲक्टिवेशन केलं जातं आणि त्याला साथ देणारे पण भरपूर आहेत. चांगलं करण्यासाठी दहा वेळा सांगावं लागतं आणि चुकीचं करण्यासाठी सांगायचीच गरज नाही, बघून केलं जातं. मित्रांनो, आपल्या जीवनाचं आपण वाटोळं करत आहे. आज जसं लोकसंख्या वाढलेली आहे, लोकसंख्या वाढली हे घातक आहे. अर्थशास्त्राचा मी अभ्यास केलेला आहे म्हणून सांगतो. कारण कसं आहे, डिमांड सप्लाय सगळीकडे चालू असतं. जसं मुलींना पूर्वी कसं होतं, हुंडा द्यायचं, आता मुलांना हुंडा द्यायची वेळ आली. हे असं का कुणी बदललं चित्र? आपण समाज, एक इंडिव्हिज्युअल व्यक्ती नाही, मी कोणाला दोष देत नाही, परंतु हे चित्र कधी तर बदललं पाहिजे. आपण अभ्यास करून कळतं सगळ्या दुनियेला, सगळे एकशे एकपेक्षा हुशार आहेत, परंतु काय उपयोग होत नाही मित्रांनो. हुशारीपणा हुशारीपणा चुकीचा काही कामाचा नाही.
जसं आता गुंतवणूक केली जाते कुठं, एस आय पी. आता सध्या एस आय पीचं जास्त लोकांना होड आहे मित्रांनो. एस आय पीचा जोरदार चालू आहे प्रचार आणि लोक करतात, पण त्याच्यातली काही माहिती नसते, गॅरंटी नसते. S I mutual fund company काय म्हणते, सब्जेक्ट टू मार्केट, आणि हे म्हणतात गॅरंटीड. जसं आभाळ टेकल्यासारखं वाटते, टेकले का म्हणजे आपले डो डोळेसुद्धा आपल्याला धोका देतात, इंद्रिय फसवतात मित्रांनो. आभाळ टेळ्या टेकल्यासारखं वाटते म्हणजे डोळ्याने आपल्याला फसवलं. आणि मन विचार काय म्हणतो आपण, बड्डे आहे, बड्डे आहे का? जीवनातला एक दिवस कमी झाल्याने आपण बड्डे म्हणतो आणि खुशाल पार्ट्या देऊन खर्च वेस्ट करतो. तेच पैसे जर बचत केली तर उद्या तुम्हाला ते आधार देतील आणि खर्च झालेला पैसा तुम्हाला मनस्ताप, टेन्शन देईल आणि तुमची आर्थिक प्रगती थांबवेल. मित्रांनो, कितीही हुशार असू द्या माणूस, मग बर्बाद का होते? काही लोक श्रीमंत गरीब श्रीमंत गरीब हे चाललंय का ई सी जी टाईप? त्याचं कारण आहे की आपले कंटिन्युटी नसते आपल्याला. आपण लालची पोटी कुठेही जातो आणि लोकाला पण त्याचाच फायदा लोक घेतात. मित्रांनो, आता बघा कसं झालंय, समाज सारखं चेंज होतोय आणि चांगल्या गोष्टी अजिबात ऐकत नाही. म्हणून तर हे सगळं संकट निर्माण झालेलं आहे. आज बघा, पेन्शन नाही, नोकऱ्या नाही, व्यवसायामध्ये स्पर्धा आहे. कुठलाही व्यवसाय घ्या तुम्ही, त्याच्यात तुम्हाला रोजीरोटी मिळेल हे गॅरंटी नाही. आणि दुसऱ्या साईडला महागाईंचा आगडोंब उलटलेला आहे मित्रांनो. पहा जरा महागाई किती वाढलेली आहे. लिव्हिंग कॉस्ट, जगण्याची किंमत दिवसेंदिवस वाढते. वडापाव दहा पंधराला होता तर वीसला झाला आहे. चहा दहाला होता, पंधराला वीसला आहे. मित्रांनो, कसं जगणार तुम्ही? जर पैसे ठेवत नसाल तर तुम्हाला जिवंतपणे तडफडण्याची वेळ येईल. जसं एखादं भू भोकूड कापल्यानंतर कसं तडफडतं, तशीच अवस्था आहे मित्रांनो. आपली अवस्था जर वाईट करून घ्यायची असेल तुम्ही अजिबात बचत करू नका आणि केली तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी करा. मी असं का बोलतोय, कारण ऐकत नाहीत बरेच लोक. L I C of India ही सरकारची संस्था आहे, अजिबात कमी इंटरेस्ट देत नाही L I C of India. तुम्ही कम्पेअर करा, आपल्याला अज्ञानामुळेच आपली बरबादी होते. जसं एखादा माणूस ऑपरेशन करतो आणि एखादा माणूस पेशंट असतो आणि एक डॉक्टर असतो. मला सांगा, घा भीती वाटते पेशंटला म्हणून अनेस्थेसिया दिला जातो. असं का होतं? कारण ऑपरेशन करणाऱ्याला भीती वाटत नाही, परंतु बघणाऱ्याला भीती वाटते किंवा त्याला दर्द वेदना होतात. असंच आहे मित्रांनो, अज्ञानामुळे सगळं घडतं. एकेका अर्ध एका तासाचे दहा दहा लाख रुपये ऑपरेशनचे वीस वीस लाख रुपये घेतले जातात आणि दहा वीस लाख रुपये आयुष्यातसुद्धा काही व्यक्तीला मिळत नाही. आजसुद्धा बघा कंपनीच्या गेटवर किती विद्यार्थी असतात, किती लोक आहेत. कुठल्याही बिझनेसमध्ये ब बघा, हे असं चित्र आपण बदललेलं आहे. समाज देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्राणाची आहुती दिलेले, आयुष्यभर मेहनत घेतलेले आपल्या थोर जे इतिहासामधले पुरुष आहेत त्यांनी आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य पाहिजे मित्रांनो. आर्थिक फायनान्शियल फ्रीडम आणि फायनान्शियल लिटरसरी आहे. अज्ञान आहे मित्रांनो. आपल्याला माहिती असून आपण षडयंत्र रचल्यासारखं करतो. जसं ड्रायव्हिंग नीट व्यवस्थित नाही केली, जसं मी सांगितलं ड्रायव्हिंगला सगळं काही व्यवस्थित, गाडी चांगली सगळी आहे, परंतु अल्कोहोल जर घेतला असेल तर गाड्याचे ॲक्सिडेंट होतात का नाही, किंवा अतिवेग.
बघा, सकाळी आणि संध्याकाळचे ॲक्सिडेंट जास्त होतात. ट्रॉफिक जाम कधी होतं? सकाळ संध्याकाळ गर्दी कमी असून, कारण कुणीच कुणाचं ऐकायला तयार नाही. आता आम्ही मी यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला किती सांगतो, माझ्या प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये इतकी ताकद आहे, तुमचं भविष्य बदलेल. पण इम्प्लिमेंट करण्याची गरज आहे. जसं एखादा आजारी पडलं तर डॉक्टर कुणाला इंजेक्शन टोचतो, पेशंटला का स्वतःला? कारण ज्याला प्रॉब्लेम आहे त्यालाच औषधाची गरज आहे आणि औषधाची मात्रा पण योग्य असते. जसं डॉक्टर देतात ना औषध गोळ्या आपल्याला, सकाळ दुपार आणि प्रमाण असतं. सगळं एकदाच खा गोळ्या, काय होईल बघा. काय झालेलं आहे मित्रांनो, मी पंचवीस वर्षापासून काम करतोय, इतका वाईट परिस्थिती आहे मार्केटमध्ये. चांगलं ऐकायलाच तयार कोण नाही आणि करायला पण तयार नाही आणि सांगणाऱ्याला पण विरोध करतात. एकतर माहिती नाही तर आपण ऐकून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आपलं दिवसेंदिवस पैसे कमायचे वय कमी होत चाललं आहे, आर्थिक संकट वाढत आहे. तुम्हाला ह्या आर्थिक संकटाला कोणीही मदत करणार नाही. आपण बर्बाद होतो, आपण डब्यामध्ये जातो आणि पिढ्यानपिढ्या आपण आपल्या पूर्ण पिढ्या बर्बाद करतो. म्हणून श्रीमंत लोक श्रीमंत होतात, गरीब होतात, गरीब लोक होतात. गरीब लोक दिवसेंदिवस गरीब होतात. त्याचं कारण आहे हे पैसे कर खर्च करायचं जर मॅनेजमेंट प्लॅनिंग नसतं, पैशाला योग्य जर नाही वापरलं, योग्य वापर नाही केला तर पैसा तुम्हाला कधीच साथ देणार नाही, कारण तो संपून जाईल, फक्त मानसिक तणाव येईल. बरेच लोक म्हणतात ना, आम्ही एवढे कमवत होतो तेवढे कमवत होतो, मग झालं काय? मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे, कारण मॅजिकल करार आहे. मला सांगा, फोर व्हीलरचं जर उदाहरण घेऊन तुम्हाला मी सांगितलेलं आहे, फोर व्हीलरमध्ये तुम्हाला इन्शुरन्स आपण घेऊन गाडीत नवी असते, सगळं काळजीपूर्वक प्रवास करतो, तरी कधी कधी चुकून दुसऱ्याच्या चुकामुळे मी किंवा कशामुळे तर ॲक्सिडेंट होतो, त्यावेळेस काय असतं, इन्शुरन्स तुम्हाला प्रोटेक्ट करतो. आपण फोर व्हीलरचा इन्शुरन्स काढतो पण स्वतःचा नाही, आणि काढला तर थोडाफार. मित्रांनो, जेवण करायला आपल्याला दोन भाकरी लागणार, एक घास दिला तर जमेल का? पुरेसं अन्न असेल का? अन्न पुरेसं जर नाही दिलं तर कुपोषित होतं. तशी कुपोषित अवस्था आहे मित्रांनो पैशाची. आज सगळा दिखावा चाललेला आहे आणि ह्या दिखाव्यापोटी आपण बर्बाद होतोय मित्रांनो. नोटा जाळल्या जातात, फटाके उडवणं म्हणजे काय मला सांगा ना. आपण पैसे जाळतोय मित्रांनो, आणि ते जाळून तर त्याचा उपयोग होत नाही, प्रदूषण तयार करतोय. म्हणून तर सरकारला कायदा काढावा लागला. लक्षात घ्या, सरकार जी कायदे काढतं नाही, काही अभ्यास करूनच काढतं, आपण त्याला विरोध करतो. हेल्मेटचा कायदा आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला आपण बगल देतो. आता बघा, मध्यंतरी काय झालं होतं, फुल इन्शुरन्स व्हेकलचं काढण्याची लोक बोगस इन्शुरन्स काढायचे दाखवण्यासाठी, कायदेपासनं वाचण्यासाठी. मित्रांनो, हे कायदा, कोर्ट कचेरी, पोलीस डिपार्टमेंट हे सगळं सोडून द्या विषय, हे वरवरची साधनं आहेत. खरं तर तुमच्या कर्माचा कायदा फार मोठा आहे. तुम्ही दूषित कर्म कराल तर त्याला कोणी माफ करणार नाही. जसं रावणाचं झालं, रावणाला एवढा विद्वान होता, एवढा भक्तिमय होता, हुशार होता खूप, त्याला वरदान पण मिळालं होतं, देवाला बंदी केलं होतं आणि शेवटी वाईट अवस्था का झाली? ही आपल्याला उदाहरण आहेत मित्रांनो. रावण, मा रामायण, महाभारत बघा ना, आपल्या जीवनात त्याचा उपयोग करून घ्या.
आपण काय करतो, सगळ्यात चुकीच्या ॲक्शन करतो. चांगलं सांगितलं की आपण उलटं करतो. आता बघा, इंग्लिश मिडियमचं फॅड आलेलं आहे. इंग्लिश मिडियम शाळा आहेत का नाही? आपण सगळे टाकतो, टाकायला पाहिजे, विरोध नाही माझा मित्रांनो, परंतु अतिरेक झाल्यामुळेच बरबादी होते. कुठली गोष्ट, साखर प्रमाणात आवश्यक आहे शरीराला, पण जास्त साखर खाल्ली तर काय होतं? आणि तरुणपणात काय मित्रांनो, तरुणपणात तुमचं शरीर चांगलं असतं, त्यावेळेस तुम्ही हे फ्युचर प्लॅनिंग करून घेतलं पाहिजे, फायदा करून घेतला पाहिजे. आपण काय करतो, सगळं वय वाया जातं आणि प्रॉब्लेम आल्यावर आपण जागे होतो. मग त्यावेळेस आपल्याला कुठलाच मार्ग नसतो, सगळे मार्ग बंद झाले असतात. मग आपल्याला जास्त व्याजाने पैसे काढावे लागतात. कित्येक कुटुंब उद्ध्वस्त होतात मित्रांनो. आणि एक बार चुकी झाली ना, चुका वाढत जातात आणि ते कोणीही दुरुस्त करायला ह्या जगामध्ये तुमची, जसं तुम्ही सिग्नल तोडल्यावर तुम्हाला पैसे ट्रॉफिकवाला देईल का? साधी गोष्ट आहे मित्रांनो. सत्य असत्य हे आपल्यालाच कळायला पाहिजे आणि ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे. आता पैसे लागणार तरी आपण ठेवतो का? ठेवत नाही. मग कसा प्रॉब्लेम आल्याशिवाय राहणारी राहील का? पैसे कमवतो, सगळे खर्च करून टाकतो, कर्ज काढून खर्च करतो, कधी तर प्रगती होईल का? आणि आपल्याला खर्च करा म्हणणारे माणसं पण आहेत. मार्केटमध्ये गेलं तर आपल्याला डिस्प्ले लावलेला असतो, बघून आपली गरज निर्माण होते. आपली जी आपल्याला जी एखादी नीड क्रिएट होते बघून, एखादा शर्ट बघितल्यावर आपल्याला घ्यावं वाटतं, एखादी वस्तू घेतली की घ्यावं वाटतं. मग ते आपण फायनान्सचा अभ्यासच नसतो आणि फायनान्सचे सगळे नियम आपण धाब्यावर सोडतो मित्रांनो. निसर्गाचा नियम आहे, आंबा लावला तर आंबेच मिळतील, सीताफळ लावलं तर सीताफळ मिळतील. मित्रांनो, चुका करू नका. चुका केला तर त्याची सजा तुम्हाला तर आहेच, पण तुमच्या कुटुंबाला आहे, पिढ्यानपिढ्या आहे, म्हणून गरिबी वाढते. मला सांगा, आपल्या भारतामध्ये आता किती प्रॉब्लेम आहेत मित्रांनो सांगा. भरमसाठ महागाई वाढते. हे सगळं चित्र जर बदलायचं असेल तर प्रत्येकानं आपलं आपलं प्रोटेक्ट केलं पाहिजे. जसं देशाच्या रक्षणासाठी सीमेवर आजसुद्धा जवान आहेत, ते देशाचं प्रोटेक्शन करतात, स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे आपल्याला थोर आपल्या नेत्यांनी. इतिहासामधले नेते बघा, त्यांचं अनुकरण करा. ते देशासाठी आपल्या आयुष्याचे संसाराची राख रांगोळी केली त्यांनी. काही काही लोक सुखदेव, राजगुरू, भगतसिंग फासावर गेले. हे असं का सांगतो डीपमध्ये, हे मला सांगण्याचा एकच उद्देश आहे, आपण थोडं बघा त्यांनी देशासाठी समाजासाठी काय केलं. आपण आपल्याला आपल्याला एक पाच हजार चार हजार जरी आपल्याला बनावर बचत करायची असेल, आपण नाना प्र प्रकारची कारणं सांगून आपण समोरच्या माणसाला आपण त्याचं दार बंद करतो किंवा त्याला टाळटाळ करतो किंवा त्याचा फोन उचलत नाही. काही काही लोकांचे पॉलिसी असलेले भरत नाहीत, त्यांना वाटतं ह्यांनाच कमिशन मिळतं. मित्रांनो, हा तर फार संकुचित विचार आहे. मला सांगा, प्रत्येक वस्तू तुम्ही ज्यावेळेस घेता त्यावेळेस कुणाला ना कुणाला काहीतरी मिळत असतं की नाही? ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याचा विचार, चांगला विचार करा, चुकीचा विचार करू नका दुसऱ्याबद्दल. आणि इथूनच विकृती तयार होते आणि इथूनच माणसाच्या आयुष्याची बरबादी होते. मित्रांनो, शाळा कॉलेजमध्ये तुम्ही चांगला अभ्यास नाही केला तर शाळेचं नाव थोडं खराब होईल, पण तुमचं आयुष्य खराब होईल. लक्षात घ्या, इफेक्ट कसे असतात. चांगली गोष्ट न कर करण्याच्या पाठीमागं स्वतःचा, जसं आपण एखाद्याला एक बोट दाखवतो तर चार बोट आपल्याला, आपण आरोपी असतो, लक्षात घ्या.
रस्ता वाकडा तिकडा असतो, हा नैसर्गिक आहे, त्यासाठी स्टेअरिंग दिलेले आहे. आपण कंप्लेंट करण्यापेक्षा बरेच लोक कंप्लेंट जास्त करतात. कंप्लेंट करून आपला वेळ आणि एनर्जी वाया घालण्यापेक्षा आपल्या प्रगतीसाठी घाला. कुणाकडे बघायचं असलं तर चांगल्या आनंदानं बघा. कुणाची प्रॉपर्टी संपत्ती माणसाकडे बघताना आपले विचार गोल्डन बनवा मित्रांनो. असं जर नाही केलात तर आपली बरबादी होईल. तात्पुरती समोरच्याची होईल, परमनंट आपली होईल. जसं शाळा कॉलेजमध्ये आपण अभ्यास नाही केला तर काय होईल, तात्पुरता आनंद मिळेल, परमनंट आनंद तुम्ही गमवून बसाल, गुलामगिरीत जाल. आता पैशाची गुलामगिरी आहे मित्रांनो. बघा ना, आठ ते दहा हजार पंधरा हजार तर आपण राबतोय का नाही? ही गुलामगिरी निर्माण केलेली आहे, कुणी लादलेली नाही. बघा ना, बरेच लोक पैसे ठेवत नाहीत, पुन्हा कर्जसुद्धा मिळत नाही. आपले नातेगोतीसुद्धा कुठपर्यंत आहे ते लक्षात घ्या. तुम्ही जर स्ट्रॉंग असाल तर तुम्हाला इज्जत आहे, किंमत आहे, तुमच्या गरजा भागतील, तुमचं जीवन सुखी होईल. संकट काही सांगून येणार नाहीत. आपण गाड्याला फोर व्हीलरला आपण दोन दोन ब्रेक का लावलेत? दोन्ही एकदाच दाबून आपण गाडी उभा उभा करावी. आणि गाडीचा जर अतिवेग असेल तर गाडीचे ब्रेक दाबूनसुद्धा ॲक्सिडेंट अनर्थ घडतात. म्हणून जीवनामध्ये वेग पण मर्यादित पाहिजे मित्रांनो. जसं mutual fund S I P स्पीडनं वाढते म्हणतात, परंतु भांडवल पण बरबाद होतं. मग असे आहेत. सुरक्षितता इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. लाईफ ही मौल्यवान आहे, त्याला सुरक्षित केलं पाहिजे आणि ती एल आय सीच्या माध्यमातून होतं. मित्रांनो, आता एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. पूर्वी असे प्लॅन नव्हते. लवकर घ्या, हा प्लॅन बनवणार आहे. त्याच्या कारण सांगतो, हा प्लॅन इन्शुरन्स कंपनीला नाही परवडणार मित्रांनो. सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट बचत खात्यावर कुठं आहे मला सांगा. आणि जो नॅचरल माणूस आहे, आपण निर्जीव वस्तूला, घराला वस्तू आहेत, दारावर दार लावलो, कॅमेरे लावले, एवढं प्रोटेक्शन करून त्याची कॉस्ट आपल्याला रिफंड मिळते का? दाराची, कॅमेऱ्याची, वॉचमॅनची नाही. ती एक्सपेन्सेस कधीच परत मिळत नाहीत. वॉचमॅनना दिलेला पगार परत मिळत असतो का? आणि ती कॉस्ट आपण जी खर्च करतो करायला पाहिजे, त्याच्यापासून ते आतल्या वस्तू इन्क्रीज होतात का? नाही. आता कम्पेअर करा, एल I C of इंडियामध्ये तुम्ही बचत करता ते प्रोटेक्शन म्हणून आहे ना, प्रोटेक्शन पण आहे आणि पैसे पण वाढतात. सिक्युरिटी दिल्यावर सिक्युरिटीसाठी पैसे ठेवतो ना एल I C of India, म्हणजे मॅजिकल प्रॉडक्ट आहे ना. आता तर आयुष्यभर पैसे देणार आहे आणि आठ टक्के इंटरेस्ट. आता बचतीवर किती आहे? तीन चार टक्के, आठ टक्के. आणि इन्शुरन्स कवर, जे पैसे भरले नाहीत, ठेवले नाहीत, त्याच्यावर इंटरेस्ट आणि त्या पैशाची गॅरंटी. मित्रांनो, जीवनाला जर सुंदर बनवायचं असेल आणि सुरक्षित बनवायचं असेल, एल I C of इंडियाशी पर्याय नाही. जगामध्ये सांगतो मी, माझा अभ्यास आहे, मी मी असं चुकीचं बोलत नाही. जगामध्ये अशी एक संस्था आहे L I C of India, हे भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. गेली चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं सतत कार्य करते आणि दरवर्षी मार्चमध्ये आम्ही डिक्लेअर करतो, पैसे घेऊन जावं, लोक सापडत नाहीत. अशी कुठली संस्था आहे दाखवा. आणि आठ टक्के व्याज देतो आणि ह्या बचतीवर तुम्हाला लोन पण देतो. उद्यापासून इन्शुरन्स कवर, ॲक्सिडंट, नॅचरल, तुमच्या सगळे जे जीवनातले आर्थिक प्रश्न आहे पूर्ण एका प्लॅनमध्ये कवर होतील. हे झालं इन्कमचं. आणि इन्कम कधीच थांबेल हे कुणीही सांगू शकत नाही. शरीराचे पार्ट वय वाढले की कमजोर होतात हे मी खोटं बोलत नाही.
आणि आपल्याला कळायला लागतं, माणूस मॅच्युअर होतो का नाही, सगळं कळायला लागतं, तो पण वेळ निघून गेलेला असतो. ते जाऊ नये म्हणून सांगतो मित्रांनो. एम्प्लॉयमेंट जरूर. सुरुवातीच्या काळामध्ये आपण बचत स्ट्रॉंग केली पाहिजे, आपण तिथंच चूक करतो. आणि एल I C of इंडियामध्ये काय करायचं की धोका नाही, भीती नाही आणि पैसे वापरता येतात एक वर्षानंतर. म्हणजे सतत तुम्ही श्रीमंत व्हाल, सतत तुम्हाला प्रॉब्लेम तुमचे आर्थिक नि निवारण होतील, तुमच्या कुटुंबाला प्रोटेक्ट केलं, इन्कम प्रोटेक्ट प्लॅन आहे मित्रांनो. आणि नुकसान कधी होईल सांगता येत नाही. हॉस्पिटलचा करार, स्टार हेल्थ इन्शुरन्स ते पण करणं गरजेचं आहे, कारण दोन्ही ही अशी शस्त्र आहे तुम्हाला कलियुगामध्ये लढण्यासाठी, तुम्ही हरणारच नाही, कधीच नाही. आपण मार्केटमध्ये गेल्यावर जास्त पैसे देऊन वस्तू काय घेतो? क्वालिटी असते म्हणून. इथं पैसे वस्तू तर चांगली मिळतात, परत पैसे रिफंड मिळतात. जसं बूट चप्पल आपण घेतला तर त्याचे पैसे परत मिळतात का? फक्त जास्त पैसे का देतो? त्याची क्वालिटीसाठी. इथं क्वालिटी तर नंबर वन आहे, परंतु रिफंड पण आहे, म्हणजे मॅजिकल प्रॉडक्ट आहे. म्हणून मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine nine eight nine zero seven six eight five six two Pawar Balasaheb. लवकरात लवकर प्लॅनिंग करा. वेळ वाया घालवाल तर वाईट वेळाशिवाय राहणार नाही मित्रांनो. कुठलंही चांगलं काम तुम्ही जर पोस्टपोन करत असाल, वेळ वाया घालवत असाल, त्याच्यापासून तुम्हाला शंभर टक्के नुकसान होणार. मी कितीतरी उदाहरणं तुम्हाला देऊ शकतो. कुठलंही उदाहरण घ्या, शाळा कॉलेजमध्ये तुम्ही अभ्यास नाही केला आयु आयुष्यभर आपल्याला चांगला जॉब मिळणार नाही, आपण हुशार बनणार नाही. जसं बुटाला पॉलिश लावल्यावर रगडलं जातं का चमकण्याचं, तसं जीवन रगडलं पाहिजे. आज लोक रगडायचं नाही, लोकाला कष्ट कमी आणि जास्त पैसे पाहिजेत, हा फॉर्म्युला आहे. त्याच्यामुळे सगळंच हातातनं निघून जातं, वेळ पण जातो, काम पण करू वाटत नाही आणि लाचारी येते मित्रांनो, पारतंत्र्य. जसं इंग्रजीच्या काळामध्ये काय होतं, सुख होतं का, शांती होती का? तसा पारतंत्र्य पैशाचा आज आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे मिळतात का? तुमच्या मनावर पगार दिला जातो का कामावर दिला जातो? लक्षात घ्या. मग काम का आपण नीट करत नाही? क्वालिटी काम केलं पाहिजे, एक्सपर्ट बनलं पाहिजे. एक्सपर्टला पैसे जास्त मिळतात का नाही? आजसुद्धा एवढी जरी बेकारी असली, एवढी जरी स्पर्धा असली तर चांगल्या माणसाला खूप किंमत आहे मित्रांनो. त्यासाठी आपण चांगले बनलं पाहिजे. जे लागणारी गोष्ट ते आपण ठेवली पाहिजे. जसे जेवण आपण का करतो, प्रवासामध्ये चलतेवर वडापाव खातो का नाही? अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज या चारीसाठी प्रोविजन तुम्हाला करावंच लागेल. नाही केलं तर त्याची किंमत मोजावीच लागेल आणि त्याचा फायदा दुसऱ्याला होईल. आयुष्यामध्ये तुम्ही जर सतर्क राहत नसेल, तुम्हाला रोडवरचं उदाहरण सांगतो, तुम्ही जर ड्रायव्हिंग नीट व्यवस्थित नाही केलं तर तुमच्या पुढे पण लोकं जातील आणि तुम्ही ॲक्सिडेंट होईल आपला. आपण दुर्लक्ष केल्यावर काय होतं आणि आपल्याला नुकसान होईल, त्याची किंमत मोजावं लागेल. त्यासाठी जीवन प्रवास हा सुखी करण्यासाठी एल I C of इंडियाची मेडिक्लेम पॉलिसी अत्यंत आवश्यक आहे आणि ती कधीही घेता येत नाही मित्रांनो. बरेच लोक आम्हाला सांगतात दोन महिन्यानंतर, तीन महिन्यानंतर, हे सगळं चूक आहे. आता बरेच म्हणतात पैसेच नाहीत, मग तुम्ही उद्या आजारी पडलात, ॲक्सिडेंट झाला तर पैसे कुठून आणणार? दोन गोष्टी आहेत, एक तर मरावं लागेल, नाही तर कर्ज काढून खर्च करावा लागेल. मग आपल्याला संकट येण्याच्या अगोदर प्लॅनिंग केलं तर फायदा होईल का नुकसान होईल? परीक्षेच्या अगोदर अभ्यास केल्यावर फायदा होतो का नुकसान होतो?
शेतकऱ्याने वेळेत पेरणी पेरणी केली तर फायदा होईल का नुकसान होईल? कुठलंही तुम्ही काम करा, प्लसमध्ये राहाल वेळेच्या अगोदर, आणि वेळ गेल्यानंतर तुम्हाला तेच फक्त पश्चाताप आणि नुकसान होईल, तुम्हाला काम पण करता येणार नाही. मित्रांनो, लगेच फोन करा अधिक माहितीसाठी. आणि आपलं जीवन सुंदर आहे, मौल्यवान आहे, त्याला सुरक्षित करा. आणि रिटर्न पण पैसे आहेत, लाईफ टाईम गॅरंटी. हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो, इन्शुरन्स घ्यायला कधी पण आपण वेळ करू नये, कारण पुढचा क्षण कसा आहे कुणीही सांगू शकत नाही. फक्त तुम्हाला आर्थिक नुकसान, मानसिक टेन्शन आहे, त्याच्यापेक्षा काही होणार नाही वेगळं. आता मला सांगा, पेन्शन आहे का? मग प्रत्येकाला आज लोकसंख्या वाढली आहे का नाही? मग आपण का प्लॅनिंग करू नये? प्लॅनिंग नाही केलं का? बरेच लोक करतात ना. आता हे बघा, प्लॅनिंग चुकीचं नसतं मित्रांनो, परंतु त्याच्यात गॅरंटी असते का? आता घर प्रॉपर्टी असते, घर, जागा, जमीन, काही सोनं चांदी, इथे कसली तर गॅरंटी आहे का तुम्हाला कितीला विकेल उद्या? मग मला सांगा, तुमचं जे जीवन जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा याची कॉस्ट वाढत चालली आहे का नाही? मग आपलं एका साईडला संकट वाढत चालले, दुसऱ्या साईडला आपण धोक्यामध्ये जातो. आणि पुन्हा कुठल्याही गोष्टीला दोष देऊन किंवा मनस्ताप करून घेऊन काहीतरी फायदा होणार आहे का? सुख कुठून निर्माण होतं? सुख शांती. दुःख कुठून निर्माण होतं? कर्मातनं. आणि कर्म करताना जर आपल्याला भान नसेल, आपण चुकीचं ऐकत असेल तर शंभर टक्के वाईट दिवस येणार, पश्चाताप होणार. नुसतं पश्चातापापर्यंत नाही चालत, तुम्हाला त्याची किंमत मोजावं लागणार. जसं आपल्याला एखाद्या गावाला जायचं ना, आठला गाडी आहे, आपण जर पाच मिनिट जर उशिरा गेलो तर काय होईल? पूर्ण प्लॅनिंग विस्कळीत होईल का नाही? तसंच जीवनाचं आहे. आपण वेळ लावायला म्हणजे काय होईल? आपलं दुसऱ्या साईडला नुकसान. आता बरेच लोक आम्ही बघतोय, उद्या या, परवा या, काही काही वेळ लोकांचे ऐकलं ना तेवढंच त्यांना महत्त्व समजतं, पुन्हा विसरून जातात. किंवा काही काही लोक असे पण करतात, ह्यांच्या फायद्यासाठी हे बोलतात. मित्रांनो, फायदा तोटा हे भविष्यातच कळतं माणसाला. आपल्याला आपल्याला किंमत मोजावं लागल्यानंतर आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. म्हणून वेळेच्या अगोदर कुठलीही गोष्ट करणे, समय आणि समज ह्या लवकर आल्या तरच फायदा होईल. आणि फार थोडे लोक असतात यांना कळतं, म्हणून ते सुखी राहतात, सुरक्षित राहतात. अभ्यास केला तर काय होईल? फायदा होईल, नुकसान कधी होत नसतं मित्रांनो. आता एल I सीची पॉलिसी, मेडिक्लेम पॉलिसी काढायला तुमचं नुकसान नाही आहे, नुकसान टाळण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट आहे. नाही काही झालं तरी फायदा आहे, पैसे वाढवून देतो ना आपण बँकेपेक्षा जास्त. हे सगळं एवढं माहिती असून का केलं जात नाही? कारण आपल्याला संगत काही लोकांची असते, काही लोकं आपल्याला घुमरा करताना आपण घुम आपलं स्वतःलाच फसवत असतो. म्हणून मित्रांनो, जागे व्हा, लगेच फोन करा अधिक माहितीसाठी आणि एल I C of इंडियाची पॉलिसी आणि स्टार हेल्थची दोन्ही करा. Okay, thank you.